नमस्कार मित्रांनो, पाहूयात बिग बॉस स्पर्धक सूरज चव्हाणची खरी कहाणी. खरं नाव आहे सूरज चव्हाण. कार्यक्षेत्र सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि व्लॉगर. उंची पाच फूट सहा इंच अंदाजे. वजन आहे तीस किलो अंदाजे. सूरज हा बारामती, पुणे इथे वास्तव्यास आहे. सूरजची वैवाहिक स्थिती आहे अविवाहित. सूरजचा जन्म एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाला. सूरजचा जन्म मोळवेगाव, बारामती, पुणे, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. सूरजने आठवीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. धर्म हिंदू धर्म. सूरजला क्रिकेट खेळायला आवडतो. सूरजने मुसंडी दोन हजार तेवीस, राजा राणी दोन हजार चोवीस अशा चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसंच तो बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये सुद्धा सहभागी झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सूरज हा आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.